नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागातही आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली 25 प्रश्न. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
प्रश्न पहिला, बनगरवाडी या प्रसिद्ध कादंबरीचे लेखक कोण? व्यंकटेश माडगुळकर. सन 1938मध्ये हैदराबाद स्टेट काँग्रेसची स्थापना कोणी केली? स्वामी रामानंद तीर्थ. विधान परिषदेवर विविध क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीची नेमणूक कोण करतो? राज्यपाल. विभवांतराचे SI पद्धतीतील एकक कोणते? व्होल्ट. 25 रुपये डझन या दराने 1.5 डझन केळीचे किती रुपये होतील? 27 रुपये 50 पैसे म्हणजेच 37.5 रुपये होतील. पुढील प्रश्न, बटाट्याची चाळ या पुस्तकाचे लेखक कोण? पु. ल. देशपांडे. 1905 साली झालेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? गोपाळकृष्ण गोखले. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? नवी दिल्ली. पाण्यात असलेल्या वस्तूला वर ढकलणाऱ्या बलाला टिंबटिंब बल म्हणतात. प्लावक बल म्हणतात. एका संख्येच्या दुपटीत 8 मिळवले असता बेरीज 8चा वर्ग येते, तर ती संख्या कोणती? तर ती संख्या आहे 28. पुढील प्रश्न, वारणेचा वाघ हे पुस्तक कोणी लिहिले? अण्णाभाऊ साठे. अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेस म्हणजेच आयटक या संस्थेची स्थापना कधी झाली? सन 1920. भारतात दर किती वर्षांनी जनगणना होते? दर 10 वर्षांनी. कोणत्या वायूच्या संपर्कात आल्यावर लोखंड गंजते? ऑक्सिजन. चौरसाची बाजू 12 सेंटीमीटर असल्यास त्याची परिमिती किती? 48 सेंटीमीटर. पुढील प्रश्न, सविता गृहपाठ करत होती या वाक्याचा काळ ओळखा. चालू भूतकाळ. जालियनवाला बाग हत्याकांडाचा निषेध म्हणून टिंबटिंब यांनी सर या पदवीचा त्याग केला. रवींद्रनाथ टागोर. कुलाबा हे कोणत्या जिल्ह्याचे पूर्वीचे नाव होते? रायगड. ग्रेफाईट कोणत्या घटकापासून बनलेला असतो? कार्बन. ज्या दोन कोनांच्या मापाची बेरीज 90 अंश असते त्यांना एकमेकांचे टिंबटिंब म्हणतात. एकमेकांचे कोटिकोन म्हणतात. पुढील प्रश्न, जागतिक बुद्धिबळ दिन कधी असतो? 20 जुलै. अमळनेर गिरणी कामगार युनियनचे अध्यक्ष कोण होते? साने गुरुजी. गोसीखुर्द धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? भंडारा. वातावरणाचा दाब मोजण्याचे उपकरण कोणते? बॅरोमीटर.
जर स्वातंत्र्य दिन गुरुवारी असेल तर त्याच वर्षी शिक्षक दिन कोणत्या वारी असेल? तर शिक्षक दिन गुरुवारीच असेल. धन्यवाद.